मौजे निलज या ठिकाणी सीना नदीचे पाण्याने वेढा टाकल्यामुळं अ, तिथल्या ग्रामस्थांचं अ, म्हणजे धोक्याचं जीवन होतं. त्यामुळे त्यांना या अ, महामुनी मंगल कार्यालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर ह्या अ, ग्रामस्थांची व्यवस्था करावी, कारण त्यांचा प्रपंच आज उघड्यावर आलेला आहे. त्यांच्या अ, म्हणजे जनावरांचा प्रश्न असेल, शेळ्या मेंढ्यांचा प्रश्न असेल, ते सर्व सोडून या ठिकाणी या महामुनी कार्यालयात आलेले आहेत. तरी शासनाने ताबडतोब यांची दखल घेऊन यांचा अ, यांची व्यवस्था करावी, त्यांच्या जनावरांची याची व्यवस्था करावी, शेळ्या मेंढ्यांची व्यवस्था करावी. त्यांच्या अ, जनावरांचा आणि माणसांना सुद्धा त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. एवढा महापूर आज या सीना नदीला आलेला आहे. चहूबाजूनी निलज गावाला पाण्याने वेढा टाकलेला आहे.